माझा जीव लई धडधड करतो आहे. बाई, माझा माणूस लई दूर नोकरीला आहे आणि कधीचा त्यांचा मला काही फोन नाही, त्यांची खुशाली माहीत नाही. चला बाई, मीच त्यांना फोन करते, नाही तर माझी ही धडधड काही थांबणार नाही बाई. ट्री ट्री ट्री. हॅलो बट्टीचे पप्पा, अव खुशाल आहेत का तुम्ही? अव तुमची तब्येत कशी हाय? बापरे, तुम्हाला इतका खोकला का बरं येतो आहे? अव बोला, तुमचा कधीचचा फोन नाही माले, तुम्हाला माझी याद येत नाही आणि मी मात्र इथे दडदड दडदड करत बसती. अव सांगावं, तुमची तब्येत कशी आहे, खुशाल आहे का नाही? इतका खोकला कशाचा येतो हाय? कशाचा म्हणलं? अव आवाज नीट येत नाही. काय म्हणता? प्रमोशन? हॅलो हॅलो. बाई ग, हा फोन तर झाला कट. आता काय करू बाई? हा कोणता प्रमोशन आला माय? कोरोना गेला आणि नुसता दुसरा प्रमोशन आला. आता माय काय करू? ते तिकडं, मी इकडं, माय माझा जीव तर काय लागणारच नाही. आता काय करू माय? माझ्या नवऱ्याला प्रमोशन झाला हो माय, काय करू मी? कसं करू मी?
का हो बाई, का बरं रडते व?
या.
काय झालं तुला रडाले?
काय करू ताई, माझ्या नवऱ्याला प्रमोशन झाला ग ताई, मी आता काय करू ग बाई?
बाई ग, तुझ्या नवऱ्याला कसा प्रमोशन झाला ग बाई? लई चांगला माणूस होता तो, खूप चांगला नवरा होता ग बाई.
अहो, ताई, माझ्या नवऱ्याला साधं सुपारीचा बी शोक नाही हो ताई, कसा प्रमोशन झाला वा बाई.
शांत हो बाई, शांत हो, रडू नको, चांगला होऊन जाईल, इलाज करू.
सांग ना ग बाई, कोणता डॉक्टर प्रमोशनचा मला सांग ना ग बाई.
अहो बाई, इलाज होईल, शांत हो, रडू नको, चांगला होईल तुझा नवरा. माझ्या नातेवाईकाला असाच प्रमोशन झाला होता, त्याला लई मुंबई मुंबईला घेऊन गेले, तिथं इलाज केला,
बाई, तोच डॉक्टर मला बी सांग ना ग बाई, नंबर दे ग बाई.
पण इलाज काही उपयोग झाला नाही ग बाई, काही उपयोग झाला नाही, टिकला नाही ग बाई, माझा टिकला नाही.
आ, सांग ना ग बाई. काय करू बाई मी, कसं करू बाई? या प्रमोशनचा डॉक्टर मी कुठं शोधू ग बाई, कुठं शोधू? कोणी मदत करा ग ताई, मला मदत करा ग, मदत करा ग बाई.
अ- अहो ताई, का रडताय तुम्ही?
काय सांगू मॅडम, माझ्या नवऱ्याला प्रमोशन झाला हो बाई.
अहो प्रमोशन म्हणजे चांगलीच बातमी आहे.
बापरे, सांगते की तुला काही जिभेला हाड हाय का नाही? चांगलं झालं म्हणते, चांगली शिकेल हाय, मॅडम हाय आणि चांगलं झालं म्हणते.
अहो ताई, ऐका माझं. अहो, प्रमोशन म्हणजे ही दुःखाची बातमी नाहीये.
नाही हो मॅडम, नाही. प्रमोशनचा माणूस वाचत नाही म्हणे हो.
अहो, ऐका माझं, मी काय सांगते ऐका. प्रमोशन म्हणजे तुमचा नवरा मोठा साहेब झालाय.
काय?
हो, त्यांचा पगारही वाढणार आहे.
मोठा साहेब? पगार वाढणार आहे म्हणजे प्रमोशन म्हणजे माझा माणूस मोठा साहेब झाला.
हो, पगार वाढणार. हा, साहेब झालाय.
माय मग मला बी आते साहेबीनवाणी राहायला पडीन.
हा मग. अहो ताई, तुमचं असं कशामुळे झालं माहित आहे का?
कसं बाई?
तुम्ही शिकल्या नाही, अडाणी राहिल्या.
अहो काय करू मॅडम, लहानपणी बाण शाळेत धाडलं नाही, शाळेत शिकली नाही. आता हे हाडानी पण माझ्या मरणावरच जाईल हो मॅडम.
नाही हो ताई, तसं काही नसतं. आपल्या शिकायला काही त्या ठिकाणी वयाची अट नसते.
बापा.
माणूस मरेपर्यंत शिकत असतो.
अय्या.
हो.
अहो मॅडम, मग काय मी माझ्या पोरांबरोबर शाळा शिकू?
नाही, तुमच्या मुलांबरोबर शाळेत जायची गरज नाही. आपल्या ठिकाणी शासनाने त्या ठिकाणी आपल्याला आपल्या सा जनतेच्या सगळ्या अडचणी दूर केल्या आहे.
असं.
त्यासाठी साक्षरता साक्षरता मोहीम राबवली आहे.
हम्म.
त्यातल्या त्यात नवभारत साक्षरता अभियान हे सुरू केलंय.
ते हो कसं मॅडम?
अहो ताई, तुमच्या मुलांसारखेच मुलं तुम्हाला वाचायला लिहायला शिकवतील.
अशी.
त्यासाठी तुम्हाला शाळेत येण्याची गरज नाही.
बापरे मॅडम, लय भारी बातमी दिली हो मॅडम.
मग?
आता म्या बी शिकणार आणि साक्षर होणार आणि माझ्या मैत्रिणींना बी सांगणार.
अहो ताई, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मी काही मॅडम वगैरे नाहीये.
काय झालं? अरे देवा, मग?
अहो, मी पण तुमच्यासारखीच एक अडाणी, अशिक्षित, निरक्षर स्त्री होती.
अरे देवा.
त्या ठिकाणी नवभारत साक्षरता अभियानातून मी वाचायला लिहायला शिकली आणि मी साक्षर झाली, सुरक्ष सुशिक्षित झाली आणि माझा आत्मविश्वास त्यामुळे वाढला.
बाबा बा, बापरे, मी तर तुम्हाला मॅडम समजत होती. आता मी सांगते, म्या बी साक्षर होणार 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 आणि शिकणार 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 आणि माया शेजारणींना बी सांगणार.
काय शिकणार? काय सांगणार?
शिकायला लाजू नको ग, शिकायला लाजू नको ग, वेडवाणी वागू नको ग, वेडवाणी वागू नको ग, अडाणी राहून बाई ग वाटोळ करू नको ग, अडाणी राहून.
बाई ग, वाटोळ करू नको ग. घे ग घे पाटी दप्तर हातात घे, घे ग घे पाटी दप्तर हातात घे, ले ग ले ज्ञानाचं कुंकू कपाळी ले, ले ग ले ज्ञानाचं कुंकू कपाळी ले. प्रगत देशाची एकच संकल्पना, साक्षर करू देश सारा. प्रगत देशाची एकच संकल्पना, साक्षर करू देश सारा. माता होईल सुशिक्षित.